नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या सहा सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये दुष्यंतने स्वतःचीच उष्टी हळद कृष्णाला लावली आहे. दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न एकमेकांसोबत ठरलंय आणि हे कसं घडलं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाळजाबाईंच्या घरी सावित्री कृष्णाला घेऊन पोचते. गावकरी सुद्धा सावित्रीच्या घरी पोचतात. बाळजाबाई कृष्णाला घेऊन सा बाळजाबाईंच्या घरी बाळजाबाईच्या घरी गावकरी पोचतात. सावित्री कृष्णाला घेऊन बाळजाबाईच्या घरी येते आणि जोरजोरात हाका मारू लागते, बाळजाबाई बाहेर या, तुम्ही आमच्या पुरीच्या आयुष्याचं वाटोळं केलं, तुम्ही खेळ मांडलाय का? गावकऱ्यांचा सावित्रीचा आवाज ऐकून दुष्यंत बाळजाबाई बाहेर येतात. गावकरी त्यांना प्रश्न विचारू लागतात, नवरदेव पळून गेलाय, आता हे सगळं तुम्ही कसं निस्तरणार हे सांगा आम्हाला. मैनावती म्हणत असते की जयकांत पळून गेला नाही, त्याला कुणीतरी किडनॅप केलं आहे, त्याला कुणीतरी गायब केलंय, आम्ही सुद्धा त्याला शोधतोय, तुम्ही त्याच्यावर असे आरोप लावू नका. आढळराव त्यांच्या माणसांना इशारा करतात. तेव्हा आढळरावांची माणसं बाळजाबाईंना प्रश्न विचारू लागते. बाळजाबाई त्यांना समजावण्याचा प्रयत्न करते, आम्ही जयकांतला शोधण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही जयकांतला शोधून आणू आणि मी तुम्हाला दिलेला शब्द मी खाली पडू देणार नाही. कृष्णा आणि जयकांतचं लग्न होईल. पण गावकरी बाळजाबाईला म्हणतात, तुम्ही हा कसला खेळ मांडलाय, जयकांत पळून गेलाय ते सुद्धा कृष्णाला हळद लागण्याच्या आधी, याचा अर्थ जयकांतला हे लग्न करायचं नाही. कृष्णाला खूप वाईट वाटत असतं. दुष्यंत हे सगळं ऐकत असतो. बाळजाबाई गावकऱ्यांना समजावण्याचा प्रयत्न करत असते, तुम्ही काळजी करू नका, आम्ही माणसं शोधायला धाडली आहेत, ती नक्कीच जयकांतला शोधून आणतील. उद्या ह्याच मांडवात कृष्णा आणि जयकांतचं लगीन होईल. भक्ती खूप चिडते. भक्ती बाळजाबाईंना जाब विचारू लागते, बाळजाबाई तुम्हाला माझी बहीण खेळणं वाटलं का? आधी तिचं लगीन ठरवलं आणि आता हा जयकांत पळून गेलाय. तुमचा जयकांत कसा आहे हा अख्ख्या गावाला माहिती आहे, पण आम्ही फक्त तुमच्या शब्दाखातर जयकांत आणि कृष्णीच्या लग्नासाठी तयार झालो होतो आणि आता तो सुद्धा पळून गेलाय. तुमच्यामुळे माझ्या बहिणीच्या आयुष्याचं वाटोळ झालंय. आज जर तिचं लग्न मोडलं तर तिच्याशी कोण लग्न करेल, तिचं आयुष्य बर्बाद होईल आणि ते सगळं तुमच्यामुळे झालंय. त्यामुळे आता काय करायचं हे सगळं तुम्ही ठरवा. भक्ती खूप चिडलेली असते. सावित्री भक्तीला पाहून म्हणते, ही भक्ती खूप चिडलेली आहे, हिला येळीत सावरायला हवं, नाहीतर सगळंच प्रकरण फिसकटेल. सावित्री भक्तीला म्हणते, बाळा रडू नको, एवढं चिडू नको, बाळजाबाई सगळं काही ठीक करतील, सगळं ठीक होईल. भक्ती चिडून म्हणते, काय ठीक करतील बाळजाबाई, त्यांनीच हे सगळं प्रकरण घडवून आणले आणि आज त्यांच्याचमुळे माझ्या बहिणीचं वाटोळ झालंय आणि आता त्या काही सुद्धा ठीक करू शकत नाही. माझ्या बहिणीचं लग्न जर नाही झालं तर सगळ्या गावात तिच्या नावाची चिटू झाली तर बाळजाबाई, तर या सगळ्याला फक्त तुम्ही जबाबदार असाल.
हे लक्षात ठेवा असं म्हणून भक्ती बाळजाबाईंकडे बोट करते. त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. आढळराव आपल्या माणसांना इशारा करतात तेव्हा त्यांची माणसं म्हणतात, ही बाई बरोबर बोलतीये, तुम्ही हे प्रकरण निस्तरा, तुमच्यामुळे हे झाले असं म्हणून संपूर्ण गावकरी बाळजाबाई हाय हाय, बाळजाबाई मुर्दाबाद अशा घोषणा देऊ लागतात. दुष्यंत खूप चिडतो. दुष्यंत पुढे येतो. दुष्यंत गावकऱ्यांना गावकऱ्यांना शांत व्हायला सांगतो, नारे बंद करायला सांगतो, नारे बंद करायला सांगतो. तर इकडे शहरामध्ये गौतमी ऑफिसमधून घरी जायला निघते. तेवढ्या तिथे तिची मैत्रीण येते. मैत्रीण विचारते, काय मग डी भेटला का नाही? गौतमी म्हणते, तो कसा काय भेटणार, तो गावाकडे आहे आणि मी इकडे. मैत्रीण म्हणते, हे कसं शक्य, तो काल ऑफिसमध्ये आला होता, तुला कॉल मेसेज केला पण तू कशाचाही रिप्लाय दिला नाही, त्याने तुझी खूप वेळ वाट बघितली, मग तो रात्री निघून गेला. हे ऐकून गौतमीला खूप मोठा धक्का बसतो. ती विचार करते, डी इथे आला होता, त्याला मला सरप्राईज द्यायचं होतं वाटतं, म्हणजे याचा अर्थ पैशांची अरेंजमेंट झाली वाटतं, पण तो मला का भेटला नाही? पण मी काल उगाचच त्या बॉसबरोबर, तिला बॉसबरोबर केलेलं कृत्य सगळं आठवतं. तिची मैत्रीण विचारते, बॉसबरोबर काय? गौतमी काही नाही म्हणून तिथून निघते. तर इकडे दुष्यंत गावकऱ्यांना समजावण्याचा प्रयत्न करत असतो, जे काही झालंय ते खूप वाईट झालंय, पण आम्ही सुद्धा जयकांतला शोधण्याचा प्रयत्न करतोय, पण यामध्ये पण यामध्ये माझ्या आईची काहीच चूक नाहीये. भक्ती चिडून म्हणते, दुष्यंत सरकार तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळायलंय का? बाळजाबाईची चूक नाही म्हणजे यात फक्त बाळजाबाईची चूक आहे. याआधी बटुक बाबाचा पर्दाफाश करण्यासाठी तुमच्या एका शब्दावर माझी बहीण तुमची बायको बनली होती. दुष्यंतला ते सगळं आठवतं. दुष्यंतला आठवतं कृष्णा आपली बायको बनली होती, त्यानंतर बटुक बाबाचा पर्दाफाश केला होता. भक्ती म्हणते, माझ्या बहिणीचं लग्न मोडलं, संपूर्ण जमलेलं लग्न मोडलं, संपूर्ण गावासमोर तिची नाचक्की झाली. मग बाळजाबाईंनी तिचं लग्न जयकांतसोबत ठरवलं आणि आता तो जयकांत सुद्धा पळून गेलाय. आता तिचं काय होईल? तिच्या नावाची चितू होईन. आता तिच्याशी कोण लग्न करल? ती आता आयुष्यभर बिन लग्नाची राहीन. दुष्यंत म्हणतो, मी म्हणतोय ना, आम्ही जयकांतला शोधतोय. जयकांत नाहीच सापडला तर आपण काहीतरी मार्ग काढूया. भक्ती म्हणते, मार्ग काढूया? काय मार्ग काढणार आहेत तुम्ही? जर जयकांत नाही भेटला तर कृष्णीसोबत तुम्ही लगीन करणार आहे का? हे ऐकून कृष्णा, बाळजाबाई, दुष्यंत, सावित्री ह्या सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. भक्तीने हा प्रश्न दुष्यंतला विचारलाय म्हणून गावकरी कुजबूज करत असतात, आपापसात चर्चा करत असतात. भक्ती खूप चिडलेली असते. भक्ती म्हणते, आता का वाचा बसली? सांगा ना, तुम्ही करणार का माझ्या बहिणीशी लग्न? कराल का लगीन? सांगा ना. दुष्यंत काहीच बोलत नाही.
कृष्णा खूप चिडते. कृष्णा म्हणते, बास झालं, माझ्याबद्दल आता कुणीच बोलायचं नाही. तुम्हाला सगळ्यांना लगीन म्हणजे खेळ वाटते का? आणि मी त्यातलं खेळणं. कुणी बी यावं माझं लग्न जमवावं आणि कुणी बी यावं माझं लग्न मोडावं आणि लग्न मोडलं म्हणून माझ्या नावानं घोषणा द्यावं. मला ना आता तर हे लग्नच करायचं नाहीये. माझं लगीन नाही झालं तर काय फरक पडतोय? मी बिनलग्नाची राहिले तरी आनंदी राहील. मी बिनलग्नाची राहिले तरी आनंदी राहील. लग्न झालं म्हणजे आयुष्य मार्गी लागतं असं नाही ना. आणि माझं लग्न व्हायचं असेल तर ते होईल, त्यासाठी कुणालाही त्रास द्यायची गरज नाही. सावित्री कृष्णाला शांत करण्याचा प्रयत्न करते तेव्हा कृष्णा चिडून म्हणते, आई तुला पूजेच्या लग्नाची काळजी आहे ना? ती चांगली शिकलेली आहे, कमवती आहे, त्यासाठी तिला चांगला मुलगा मिळेल. त्यासाठी मी लग्न करणं महत्त्वाचं नाही. त्याच्या त्या जयकांतबरोबर तर नाही आणि अजून कुणाशीही नाही. मला लग्नच करायचं नाही, जयकांत बरोबरही नाही आणि इतर कुणासोबतही नाही. तेव्हा आढळरावांची माणसं म्हणतात, ताई तू ह्यांना का पाठीशी घालतीयस? ह्यांच्यामुळं तुझ्या आयुष्याचं वाटोळं झालंय, त्यांना तू पाठीशी घालू नको. असं म्हणून गावकरी दुष्यंत आणि बाळजाबाईंना दोष देऊ लागतात. तर एक गावकरी चिडून म्हणतो, बाळजाबाई तुम्ही कृष्णीच्या आयुष्याचं वाटोळं केलंय, तुम्ही हे प्रकरण निस्तरा नाहीतर आम्ही. असं म्हणून चक्क आढळरावांची माणसं तिथे धिंगाणा घालू लागतात, तोडफोड करू लागतात. आढळरावांचा एक माणूस तर चक्क बाळजाबाईंच्याच अंगावर धावून येतो. दुष्यंत खूप चिडतो. दुष्यंत म्हणतो, हे सगळे आता हे सगळं आताच्या आता थांबवा, नाहीतर मी पोलिसांना बोलवेन. कृष्णाही सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते. दादा हे सगळं थांबवा. ह्या सगळ्या गोंधळात एक आढळरावांचा माणूस मोठा बांबू घेऊन येतो आणि बाळजाबाईंच्या डोक्यात घालणार तेवढ्यातच दुष्यंत पुढे येतो आणि बांबू पकडतो आणि त्या माणसांचे कॉलर धरून म्हणतो आणि त्या माणसाचे कॉलर पकडून म्हणतो, माझ्या आईच्या केसाला जरी धक्का लावला, माझ्या आईच्या केसाला जरी माझ्या आईच्या केसाला जरी धक्का लागला तर तुला मी इथेच गाडून ठेवील. माझ्या आईपासून लांब राहायचं लक्षात ठेव. असं म्हणून त्या माणसाला जोरात धक्का देतो. आणि दुष्यंत गावकऱ्यांना म्हणतो, तुम्हाला असं वाटतंय ना हे सगळं माझ्या आईमुळे झालंय आणि माझ्या आईचा शब्द इतकाच महत्त्वाचा असेल तर मी कृष्णासोबत लग्न करायला तयार आहे. हे ऐकून तर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. चक्क दुष्यंत कृष्णासोबत लग्न करायला तयार झाला हे ऐकून कोणाचाच विश्वास बसत नाही. बाळजाबाईंच्या बाळजाबाईंच्या पायाखालची जमीनच सरकते. बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. दुष्यंत आतमध्ये जातो. आतमध्ये जाऊन छोटंसं हळदीचं भांडं त्यात हळद घेऊन येतो आणि ती आधी स्वतःच्या गालाला लावतो आणि नंतर हीच उष्टी हळद तो कृष्णाच्या गालाला लावतो. सगळे गावकरी पाहतच राहतात.
दुष्यंतने चक्क कृष्णाला उष्टी हळद लावली यावर कोणाचाच विश्वास बसत नाही. बाळजाबाई, मैनावती, कृष्णा यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर भक्ती खूपच खुश झालेली असते. आढळराव पण खूप खुश असतात, कारण त्यांचा प्लॅन हा यशस्वी झालेला असतो. तर कृष्णा आणि दुष्यंत एकमेक एकमेकांकडे पाहत असतात. भक्तीच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. तर सावित्रीला खूप मोठा धक्का बसलेला असतो, तिच्यावर आभाळच कोसळलेलं असतं. तर दुष्यंत म्हणत असतो की पाहिलं ना, मी कृष्णाला उष्टी हळद लावली आणि आता मी कृष्णाशी लग्न करणार आहे. कृष्णाची जबाबदारी आजपासून माझी. मी माझ्या आईने दिलेला शब्द पाळला आहे, त्यामुळे माझ्या आईला आता कुणीच काहीच बोलायचं नाही, तिला दोष तिला दोषी ठरवायचं नाही. आढळराव पुढे येतात. सगळेजण बाळजाबाई जिंदाबाद, दुष्यंत सरकार जिंदाबाद अशा घोषणा देत असतात. आढळराव गावकऱ्यांसमोर हात जोडून म्हणतात, मी रांडे पाटील घरचा मोठा माणूस म्हणून मी सगळ्यांची माफी मागतो. आजपर्यंत रांडे पाटलांनी कुणालाही दुखावलं नाही, कुणाचंही नुकसान केलेलं नाही, पण आज कृष्णासोबत जे काही घडलं त्यामुळे मी संपूर्ण गावकऱ्यांची आणि कृष्णाची माफी मागतो आणि ह्यानंतर सगळं काही ठीक होईल असं सगळ्यांना वचन देतो. आता खूप मोठा धिंगाणा झालाय, तुम्ही सगळेजण घरी जा. आताच लगीन ठरलंय म्हणजे आम्हाला चार गोष्टी ठरवाव्या लागतील. गावकरी म्हणतात, साहेब आमची पाठ झाली आणि आम्ही इथून निघून गेलो तर तुम्ही कृष्णाचं लगीन पुन्हा मोडलं तर येत्या निवडणुकीत बाळजाबाईला एक सुद्धा मत पडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. बाळजाबाईला चक्कर येते. दुष्यंत बाळजाबाईला सावरतो आणि आपला आजचा भाग इथे संपतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं, कृष्णा म्हणत असते की मला दुष्यंत सरकारसोबत लगीन नाही करायचं. आढळराव म्हणतात की तुला दुष्यंतची उष्टी हळद लागली, आता तुला लगीन करावंच लागेल. कृष्णा म्हणते जर असंच असेल तर ती पाण्याने भरलेली बादली स्वतःच्या अंगावर ओतून देते, ज्यामुळे तिच्या तोंडाला लागलेली हळद निघून जाते. आता दुष्यंतने शब्द दिलाय की तो कृष्णासोबत लग्न करणार आहे आणि कृष्णा म्हणते की मला हे लगीन करायचं नाही आणि जयकांत सापडणार की नाही आणि गौतमीचं पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करा.